Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. इचलकरंजीत हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात इंडिया आघाडीची निदर्शने. इचलकरंजीचा पाकव्याप्त काश्मीर असा उल्लेख करणारे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी अशी मागणी इंडिया आघाडीच्या प्रमुखांनी केली. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या विरोधात इचलकरंजीत इंडिया आघाडीच्या वतीने महात्मा गांधी पुतळा चौकात निदर्शने करण्यात आली. हर्षवर्धन पाटील हे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री होते. त्यांना इचलकरंजीबद्दल संपूर्ण माहिती असताना पाकव्याप्त इचलकरंजी असा उल्लेख करणे म्हणजे देशद्रोहच म्हणावे लागेल. त्यामुळे माजी मंत्री पाटील यांचा जाहीर निषेध करत मदन कारंडे, शशांक बावचकर, सयाजी चव्हाण, सागर चाळके आदींनी माजी मं पालकमंत्री हर्षवर्धन पाटील आणि त्यांच्या वक्तव्याकडे दुर्लक्ष करणारे खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इचलकरंजीकरांची माफी मागावी, अन्यथा उग्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा दिला. या आंदोलनात राहुल खंजिरे, उदयसिंग पाटील, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, सदा मलाबादे, बाबासाहेब कोतवाल, मलकारी लवटे यांच्यासह इंडिया आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मारायचं का एका संडासच्या टाकीमध्ये बुडवून ठार मारायचे, अशा पद्धतीची कीव या इचलकरंजी शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी प्रामुख्याने निर्माण झालेली आहे. ज्या भारतभूमीमध्ये राहतो, हे महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा आणि हे महाराष्ट्राचं मँचेस्टर म्हणून वस्त्र उद्योग नगरी म्हणून या ठिकाणी आपण आपण सगळेजण पुण्या गोविंदानं राहत असताना सुद्धा ज्या पद्धतीनं हर्षवर्धन पाटलांनी जे वाक्य वापरलं ते म्हणजे या देशाला स्वातंत्र्य मिळून ज्यांनी अनेक लोकांनी बलिदान दिलं आणि त्या बलिदानानंतर अशा पद्धतीचं वाक्य येणं म्हणजे एक शर्मेची बाब त्या ठिकाणी आहे. आणि हे सगळं कानानं आणि डोळ्यानं अनेक वृत्तवाहिनीवर त्या ठिकाणी सगळ्या जनतेने पाहिलं. या शहराचे आमदार, खासदार यांनी एकही वक्तव्य त्या ठिकाणी केलं नाही. आम्ही त्याचा जाहीर निषेध सर्वांचा या ठिकाणी इंडिया आघाडीच्या वतीनं त्या ठिकाणी करतो. आणि खरोखरच या राज्याचे गृहमंत्री तुम्ही खरं देशवासी असाल, खरे महाराष्ट्रवासी वासी असाल तर या कठोर कारवाई त्यांच्यावर करावी आणि या इंडिया आघाडीच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध त्या ठिकाणी करतो.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.